नमस्कार, Arthbodhच्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण Arthbodh या चॅनल आणि वेबसाईटच्या माध्यमातून अर्थसाक्षरतेच्या चळवळीचा यलगार केला असून ही चळवळ घरोघरी पोहोचवून आपल्याला प्रत्येकाला अर्थसमृद्ध करायचं आहे. ह्या चळवळीत सहभागी होण्यासाठी Arthbodhला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर आर्थिक साक्षरतेच्या चळवळीचा आरंभ करूया. आज घडीला प्रत्येकजण पैसे कमवण्यासाठी झटत आहे, मात्र तेच आपल्यापैकी किती जण आहेत ज्यांना पैशाचा योग्य वापर करता येतो किंवा ह्याविषयी माहिती तरी आहे? मुळातच पैसा म्हणजे अर्थकारण, पण हा विषय अवघड असल्याचा समज प्रत्येकाच्या मनात घर करून आहे. त्यामुळे अनेक जण आपलं आयुष्य सोपं करणाऱ्या एका महत्त्वाच्या विषयाला मुकले आहेत. पण आम्ही तुमच्यावर ही वेळ येऊ देणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे आर्थिक साक्षरतेचं महत्त्व केवढं आहे. आयुष्य जगायला पैसा आवश्यकच असतो, बरोबर आहे ना? तो पैसा कमवण्यासाठी आपण नोकरी, व्यवसाय, व्यापार, शेती, छोटा मोठा व्यवसाय असं काही ना काहीतरी करतच असतो. त्यातून पैसा आल्यावर आपण त्याचा उपयोग कसा करतो, तो वाचवतो कसा, तो गुंतवतो कुठे आणि अजून काय काय करतो, ह्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी आपण जे ज्ञान मिळवतो त्याला आर्थिक साक्षरता असं म्हणतात. आर्थिक साक्षरता फक्त बचत आणि गुंतवणूक एवढ्याशीच संबंधित नसून यात अन्य गोष्टींचाही समावेश आहे, जसे की आर्थिक नियोजन असेल, बचत असेल, गुंतवणूक असेल, बजेटिंग असेल, खूप महत्त्वाची गोष्ट आहे बजेटिंग, कर्ज असेल, आर्थिक गोष्टींमध्ये होणारी फसवणूक टाळणं असेल, टॅक्स आणि अजून इतरही बऱ्याच गोष्टींचा या विषयाच्या अंतर्गत समावेश होतो. आता तुम्ही म्हणाल, आर्थिक साक्षरतेचा आणि नियोजनाचा असा काय संबंध? प्रश्न साहजिकच आहे. आर्थिक साक्षरतेच्या प्रवासात हा आपला पहिला स्टॉप असणार आहे. इथे उतरून आपण जे काही पैसे कमवणार आहोत त्याचं वर्तमान तसेच भविष्यातील महत्त्वाच्या उद्दिष्टांसाठी नियोजन करावं लागणार आहे. या बचतीच्या स्टॉपवर आल्यानंतर आपल्याला छोटी छोटी उद्दिष्ट ठरवून आपल्या बचतीची सुरुवात करावी लागणार आहे. हाही आपण कमावलेल्या पैशातील एक हिस्सा असणार आहे. बचत करत राहिल्याने आपल्याला मोठी रक्कम उभी करता येते. बचतीच्या स्टॉपनंतर लगेच आपल्याला गुंतवणुकीचा थांबा लागणार आहे, गुंतवणुकीचा स्टॉप. यासाठी आपण आपल्या कमाईचा हिस्सा राखून ठेवणार आहोत. तसेच गुंतवणूक आपल्याला आपली मोठी ध्येय पूर्ण करायला मदत करणार आहे. म्हणूनच ज्या ठिकाणी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळणार आहेत अशाच ठिकाणी ही रक्कम आपण गुंतवली पाहिजे आणि आपण गुंतवणार पण आहोत.
ज्यामुळे आपली काही उद्दिष्ट असल्यास ती पूर्ण करण्यास आपल्याला मदत होणार आहे. ह्या प्रवासात बजेटिंगचा सगळ्यात महत्त्वाचा थांबा लागणार आहे, तो मात्र जरा गांभीर्याने घ्यायचा आहे बरं का. बजेटिंगच्या स्टॉपवरती जो आपलं आर्थिक आयुष्य सोपं करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे, म्हणूनच या प्रवासाचा आनंद बजेटिंगशिवाय घेता येणार नाहीये. या प्रवासात कर्ज हा आयुष्य सुंदर करणारा स्टॉप लागणार असून आपल्या क्षमतेनुसार, ध्येयानुसार त्याचा वापर कसा करायचा हेही आपल्याला ह्या थांब्यामुळे, या स्टॉपमुळे समजणार आहे. आर्थिक साक्षरतेच्या प्रवासात आर्थिक फसवणुकीचाही स्टॉप लागणार आहे बरं का. त्यामुळे फसवणुकीच्या जाळ्यातून स्वतःला कसं वाचवायचं, सुरक्षित कसं ठेवायचं, त्याचे मार्गसुद्धा आपल्याला इथेच सापडणार आहेत. आपल्या मेहनतीचा पैसा डबल टिबल करून देतो म्हणून पैसे लाटणाऱ्या एजंटपासून, ब्रोकरपासून आपल्याला सुरक्षित राहायचंय. आजकाल त्यांचा सुळसुळाट फार आहे, त्यामुळे त्याविषयी सावधानता बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. टॅक्स हा स्टॉप आपल्याला आपल्या टॅक्सचं योग्य नियोजन कसं करायचं ह्याची माहिती देतो. याविषयीची सर्व माहिती आपल्याला झाल्यास अतिरिक्त टॅक्स देण्याची गरज पडणार नाही. या गोष्टीमुळे आपले पैसे तर वाचतीलच आणि पैसे वाचवणं हा सुद्धा आर्थिक साक्षरतेचाच भाग आहे ना. या सर्व स्टॉपची आपापली अशी खासियत आहे, त्यामुळे आपण इथून पुढील व्हिडिओंमध्ये त्याविषयी इत्यंभूत माहिती जाणून घेणार आहोत. आर्थिक साक्षरतेच्या स्टॉपची आपण थोडक्यात माहिती घेतली. हा एक प्रवास आहे जो सातत्यानं आपल्याला करावा लागणार आहे. पण आर्थिक साक्षरतेविषयी आपल्याला माहिती असणं का आवश्यक आहे याचा विचारसुद्धा आपण सर्वांनी मनापासून करायला हवा. कारण आपण आलो म्हणजे आपलं कुटुंब आलं, आपला मित्रपरिवार आला, तसेच आपला व्यवसायही आला, आपली नोकरीसुद्धा आली. त्यामुळे या सर्वांना आर्थिक बाबतीत समृद्ध करण्यासाठी, भविष्यकाळात येणाऱ्या आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी आणि आपलं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आपल्याला आर्थिक साक्षरतेबद्दल माहिती असणं खूप आवश्यक आहे. हे आपण या वेगवेगळ्या स्टॉप्सच्या माध्यमातून सहज पूर्ण करू शकतो. याशिवाय लोकांना योग्य गुंतवणूक करण्यासाठी ज्ञान देणं, कर्ज घेताना कोणत्या गोष्टींचा विचार करायचा, कर्ज कसं घ्यायचं, बचत नेमकी कुठे करायची, फसवणुकीपासून आपला बचाव कसा करायचा याची जनजागृतीही आपल्याला याच अर्थसाक्षरतेच्या माध्यमातून करता येते. तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशांचं नियोजन करणं, आर्थिक निर्णय घेणं ह्यामुळं सोपं होणार आहे. या सर्व गोष्टी आपण व्हिडिओंच्या माध्यमातून सखोल जाणून घेणार आहोत, म्हणून हे सर्व व्हिडिओ आपल्याला न चुकता पाहावे लागणार आहेत. तेव्हाच आपण अर्थसाक्षरता कशी मिळवायची हे जाणून घेऊ शकू. आपण तयार आहात ना? कमेंट करून सांगा. पण त्याआधी Arthbodhच्या साक्षर चळवळीत सहभागी होण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा, कमेंट करा आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या आणि अद्ययावत अशा आवश्यक अशा आर्थिक माहितीसह. धन्यवाद. आनंदी रहा आणि हो, आनंद वाटायला विसरू नका.